गेली तीन वर्षांपासून बेपत्ता असलेल्या एका व्यक्तीचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत दिसून आल्यानं संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियांना आश्चर्याचा धक्का बसलाय. तीन वर्षांपासून बेपत्ता असलेल्या माझ्या वडिलांचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत कसा, असा सवाल या व्यक्तीच्या मुलानं केलाय. इतकंच नव्हे तर मुख्यमंत्री साहेब, मला माझ्या वडिलांचं दर्शन घडवा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. कोण आहे ही बेपत्ता झालेली व्यक्ती आणि काय आहे हे नेमकं प्रकरण, पाहूयात. बेपत्ता वडिलांचा मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत लागला पत्ता. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. या व्यक्तीचा फोटो जरा बारकाईनं पहा. गेली तीन वर्षांपासून ही व्यक्ती बेपत्ता आहे. सगळीकडे शोध घेऊनही कुटुंबाला ही व्यक्ती सापडली नाही. मात्र काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध झालेल्या आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचं दर्शन या मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत या बेपत्ता व्यक्तीचा फोटो अचानक झळकला आणि संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियांना आश्चर्याचा धक्काच बसला. या बेपत्ता व्यक्तीचं नाव आहे Dnyaneshwar विष्णू तांबे. Dnyaneshwar Tambe हे पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातील वरुडे गावचे रहिवासी. गेली तीन वर्षांपासून ते बेपत्ता आहेत. त्यांच्या कुटुंबानं त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ते काही सापडले नाहीत. मात्र काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध झालेल्या आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचं दर्शन या शासकीय जाहिरातीत Dnyaneshwar Tambe यांचा फोटो दिसला आणि त्यांच्या कुटुंबाला धक्काच बसला. जाहिरातीवरील वडिलांचा फोटो पाहून आश्चर्यचकित झालेल्या त्यांच्या मुलानं म्हणजे भरत Dnyaneshwar Tambe यांनी प्रसार माध्यमांना काय माहिती दिली पाहूयात.
माझं नाव भरत Dnyaneshwar Tambe, राहणार मुक्काम पोस्ट वरुडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे रहिवासी असून गेले दोन अडीच वर्षापासून माझे वडील श्री ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे घरातून बेपत्ता असून त्यांचा आम्ही सर्व ठिकाणी पै पाहुण्यांकडे शोध घेतला असता आसपासच्या परिसरामध्ये त्यांना आम्ही सर्व शोधत होतो, परंतु कुठेही ते आम्हाला भेटून आले नाही. दरम्यानच्या काळात पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जी आता घडवणार ज्येष्ठांना मोफत यात्रा ही जो नवीन जाहिरात मुख्यमंत्री साहेबांनी प्रसारित केली, त्याच्यामध्ये माऊलींच्या कृपेने मला माझ्या वडिलांचा फोटो त्या जाहिरातीमध्ये दिसून आला आणि आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. शासनाने ही जी काही योजना ज्येष्ठ लोकांसाठी आणलेली आहे त्याच्यामध्ये मलाही शासनाकडनं ही अपेक्षा आहे की गेली दोन अडीच वर्ष ज्या वडिलांचा मी शोध घेत आहे त्या वडिलांचा शोध घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित मंत्री महोदयांनी त्यांचा शोध घेऊन मलाही माझ्या वडिलांचं दर्शन द्यावे ही शासनाला माझी हात जोडून विनंती.
एकूणच काय तर तीन वर्षांपासून शोध घेऊनही न सापडलेल्या बेपत्ता वडिलांचा फोटो थेट मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत सापडल्यानंतर भारावून गेलेल्या Bharat Tambe यांनी मुख्यमंत्री ज्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना धार्मिक स्थळांचं दर्शन घडवणार आहेत त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला आमच्या वडिलांचं दर्शन घडवावं अशी मागणी केली आहे. तीन वर्षांपासून एकमेकांपासून दूर असलेल्या या पिता पुत्रांची मुख्यमंत्री भेट घडवून आणणार का याकडे आता संपूर्ण maharashtraचं लक्ष लागून राहिलंय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.